शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट आहे हा आहे MS 10001 वाणाचा. टिश्यू कल्चरचं रोप त्यांनी घेतलेलं होतं. आवर्षणग्रस्त परिस्थिती होती मागची 2023 मध्ये पाऊस व्यवस्थित झालेला नाहीये. आता हा जो काही प्लॉट आहे तो त्यांचा जे आहे ते हा बेने प्लॉट म्हणून त्यांनी वापर करणार आहेत. पुढं नवीन ऊस लागवड जी आहे ती आपली पूर्व हंगामी जी काय होणार आहे त्याच्यासाठी. आता सध्या 2-3 गोष्टी याच्यामध्ये आहेत. आता ह्यांच्या हातामध्ये जो काही हे जे असा ॲपिरन्स आपल्याला दिसतोय, तर बऱ्याच ठिकाणी जे आहे ते वाढता भाग जो काही ऊसाचा आहे तर अशा ठिकाणचे पानं जे आहे ते हे जसं दिसत आहे तशा पद्धतीचे आपल्याला ते दिसतात. तर हा आहे फ्युजारियम नावाची जी बुरशी आहे त्याच्यामुळे होणारा पोक्काबोंग नावाचा रोग. तर ह्याच्यासाठी आपण कार्बेडाझमची स्प्रे आपण ह्याच्यामध्ये घेऊ शकतो किंवा टेबिकोनाझॉलचा स्प्रे आपण ह्याच्यामध्ये घेऊ शकतो. आता सध्या जे आहे ते हे नियंत्रणात आहे, सध्या काही फार काही इथं कुठं काही तो दिसत नाहीये. मात्र आता दुसरा विषय इथं दिसतोय, थोडंसं जवळ या. डिस्प्लेमध्ये दिसतंय का हे सगळे बारीक व्यवस्थित असे कीटक दिसत आहेत का हे सगळे?
हा, दिसते. हम्म.
ही पांढरी दिसते का ही पांढरी?
हम्म.
ओके. तर आता हे जे तुम्ही पाहिलं तर तुमचं काय निरीक्षण होते? हे पांढरं का भाग किंवा पांढरी माशी सारखं म्हणा किंवा काय आळ्या किडे, रसशोषक किडीचा असं तुम्हाला हे वाटलं आणि म्हणून तुम्ही काय कीटकनाशक घेणार होतात.
हे पांढरी म्हणजे रसशोषक किडे असल्यासारखं किडे, हा वाटतं. हा, कीटकनाशक घेणार होतो.
हा, तर शेतकरी बांधवांनो, आता हे जे दिसतंय तर हा पूर्णपणे तांबेरा ह्या ऊसावर आलेला आहे आणि रस्ट आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो. आणि खाली जे काही ह्याच्या पानाच्या खाली कुठे आहे हे पानाच्या खाली आहे का वर?
नाही नाही, एकदम पाण्याच्या खालल्या बाजूला, शिराला बाजूला, शिराच्या बाजूला.
पानाच्या खाली. हा, तर हे जे आहे तर हे रस्ट इटिंग लार्वा आहे. म्हणजे तांबेराचा जो काही स्पोर्स असतात, बीजाणू असतात, तर ते खाणारे ही कीटक आहेत, हे शेतकऱ्यांचे मित्र कीटक आहेत. आणि म्हणून असं जर सगळं लाल पान दिसलंय, माणूस घाबरून जातो, पूर्ण पिवळं पडलंय, तांबडसरा असा सगळा अपिअरन्स इथं झालेला आहे. आणि व्यवस्थित बघितलं तर हे सगळे कीटक दिसतात. माणसाला एखाद्या असं वाटू शकतं की बाबा हे किड्यामुळं आपलं नुकसान व्हायलेलं आहे. तर हे असं नाहीये मित्रांनो, हे मित्र कीटक आहेत. मात्र इथं जो आहे तो बुरशीजन्य तांबेरा रोग आलेला आहे. आता हा प्लॉट आपण पुढं तसं पाहायला गेलं तर हे बेणं वापरायलाच नाही पाहिजे, पण आता यावर्षी आपल्याकडं बेणं उपलब्ध नाहीये, नाईलाजानं आपल्याला वापरायचंय, तर आणखीन वेळ आहे आपल्याकडे, बरोबर नाही?
हो.
आणखीन सोयाबीन निघायला वेळ आहे. अशा ठिकाणी आत्ता ताबडतोब आपण एक उपाययोजना करू शकतो. बाहेरचं बोनस नावाचं बुरशीनाशक भेटतं. एकरी किमान आपण 200 ते 250 मिली याप्रमाणे जे आहे ते 200 लिटर पाण्यामध्ये आपण आपला जो काही STP pump असेल किंवा साधा पंप असेल त्या माध्यमातून आपण ही फवारणी करावी. ड्रोनच्या माध्यमातून करायचं असेल तर 10 लिटरला आपण 200 मिली सांगितलेलं बोनस नावाचं बुरशीनाशक जे आहे ते आपण स्प्रे करावं. ह्यानं काय होणार आहे, आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, पानांमध्ये ते जाईल आणि ह्या ज्या काही बुरशीचे स्पोर्स तिथं आहे किंवा वाढती बुरशी आहे तर त्याला कंट्रोल करायचं, त्याची ग्रोथ थांबवायचं, अरेस्ट करायचं काम ते करणार आहे. आणि मग आपण हे बेणं म्हणून वापरू शकतो. पुढे आणखीन एक ह्याच्यामध्ये करायचं आहे, लागवड करताना आपल्या जिथं जिथं हा असा प्रादुर्भाव झालेला आहे त्यावेळेस आपल्याला ह्याच सांगितलेल्या बुरशीनाशकाची जी आहे ते आपल्याला तिथं जे आहे ते बेने प्रक्रिया करायची आहे. 10 लिटर 20 लिटर जेवढं काही पाणी आपण टबमध्ये घेणार आहे त्याच्यामध्ये आपण 200 मिली जे आहे ते 1 एकर क्षेत्राचं जर बेणं असेल आपलं तर त्याच्यामध्ये ते 200 मिली बुरशीनाशक टाकायचं आहे आणि किमान 10 ते 15 मिनिट जे आहे ते हे जे बेणं जे आहे ते आपल्या ह्या ज्या कांड्या आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायच्या, तर नंतरच आपल्याला जे आहे ते याची लागवड करायची. ही दक्षता जी आहे ते आपण घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, हे महाग जे काय आता कीटक दिसत आहेत इथून पुढे प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये दिसणार आहेत. घाबरून जाऊन विनाकारण कुठलेही कीटकनाशक वापरू नका. हा तांबेरा आहे आणि ह्या तांबेऱ्याला बुरशीनाशक वापरायचं आहे आणि ह्या किडीला मारायची काही गरज नाही. ही कीटक आहे, हे आपला मित्र कीटक आहे. ओके.